समोर बघू शकता तुम्ही लाखो दिलो की धडकन बकासूर अ, आलेला आहे जयंत केसरी भव्य दिव्य आयोजनामध्ये. मित्रांनो, समोर बघू शकता तुम्ही आपला सर्वांचा लाडका हरण्या पोचलेला आहे जयंत व- केसरी या मैदानामध्ये आणि आत्ताच जस्ट त्याला फाटीसुद्धा दाखवलेली आहे. आणि बघा, बघायला इथं लगेच मंडळीसुद्धा जमलेली आहे. हरण्याचे जे फॅन्स आहेत ते समोर आहेत, बबलू दादा ते पण बघ.
आणखी दोन मिनिटाची मुलाखत बघा. आज आज बैल आला आहे. मैदान रिपोर्टर.
मित्रांनो, तुम्ही समोर बघू शकता पन्नास पन्नास वरदान रिसेंटली आता मुंबई केसरी झालेला आणि आलेला आहे आज घाट गाजवायला. मुंबईमधल्या पहिल्यांदाच एंट्री केलेली आहे त्यांनी घाटावर या तीन फेऱ्यांमध्ये. आणि इकडे इकडे समोर बघू शकता तुमचे सर्व मुंबईकर बैलाचे मालक बघू शकता तुम्ही, परेश शेठ भंडारी.
नाही मारतो का?
मित्रांनो, समोर बघू शकता तुम्ही पैलवान एक आपल्या मुंबईची शान अ, रामभाऊ जोशी मानेरे अंबरनाथ. आज सलग एक महिन्यामध्ये चार मैदानांचा एक नंबरचा मानकरी ठरला आहे हा पैलवान. तो सुद्धा आले जयंत केसरीमध्ये. इकडे या साईडला मित्रांनो तुम्ही श- बघू शकता एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी रायफल आणि इकडे या साईडला सिकंदर. इकडे मित्रांनो समोर बघू शकता तुम्ही वादल, मानघरकरांचा वादल आलेला आहे या जयंत केसरीमध्ये आणि नक्कीच आज आपल्याला एक चांगली त्याची परफॉर्मन्स बघायला भेटणार आहे. मित्रांनो, इकडे या साईडला बघू शकता तुम्ही पिस्टन बावीस अकरा. एक असं शांत स्वभावाचा बैल, पण मैदानामध्ये आल्यानंतर एक त्याची वेगळीच क्रेज असतो. तर आलेला आहे आजच्या या मैदानामध्ये. इकडे या साईडला बघू शकता तुम्ही सरांचा सर्जा आणि सुंदर, खूप चांगली जोडी आहे ही. मित्रांनो, तुम्हाला सुंदर नंतर मी हा जो बैल दा- अ, तर नक्की तुम्ही ओळखा आणि याचं नाव सांगा मला, कमेंट करा नक्की. पण अ, यांनी ना मित्रांनो मुंबई बिंजोर अशी गाजवलेली आहे ना, तर खूप अ, लोकांना एक ह्याची आठवण पण येतो की मुंबईला कधी बघायला भेटेल, पण आपण ते सांगू शकतो ना काही. पण नक्की आज इथं मैदानामध्ये आहे म्हणून तुम्हाला दाखवतो मी. मी पण आलेलो आहे इथं. आणि इकडे या साईडला तुम्ही बघू शकता किंग मेकर मांगरे त्यांचा सुंदर, खूप शांत स्वभावाचा बैल आहे, पण अ, जो मैदानामध्ये जातो ना त्यावेळेला त्याची वेगळीच धमक असतो. समोर बघू शकता मित्रांनो तुम्ही वाघेरीचा बादल. आणि मित्रांनो, सर्वांना एक आतुरता होती काशी कधी बघायला भेटतोय, तर नक्कीच तुम्ही बघू शकता बारा तेरा काशी. अ, समोर तिकडे आकाश दादा बसल्यात आणि आज ही घरची गाडी पळणार आहे. सुंदर पण आलेली आहे, सुंदर बारा तेरा आपला.
आणि समोर इकडे सगळी मुंबईची टीम आपली बसलेली आहेत. मित्रांनो, रुस्तुमी हिंद केसरी शंभू आणि मोठा बावऱ्या संपूर्ण धावणं येतं. आणि इकडे या साईड
अरे या.
मित्रांनो आपल्या मुंबईची रायफल बघू शकता तुम्ही.
तीन वाजता
मित्रांनो बघू शकता आपले दादा सरकार, आपल्या मुंबईची शान आज घाटावर पण. काय सांगाल?
आता बैल आहे म्हटल्यानंतर घाट काय आणि मुंबई काय, जाई ती ब जिकडं रायफल तिकडं आम्ही.
कुठं पण मुंबई काय जायचं तर आहे, बरोबर आहे. मग कसं काय आज व्यवस्थित आहे ना?
आज चांगला नियोजन आहे आपला आणि आज आपण फायनलमध्ये राहण्याचा प्रयत्न आहे आपला.
चालेल,
बघूया, तुमचा आशीर्वाद.
बरोबर, शुभेच्छा असतील.
ओके, धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, जयंत केसरीमध्ये तुमचं स्वागत आहे आणि मी तुमचा ट्रिपल एम वायले ब्लॉग या चॅनलवरती मनापासून स्वागत करतो. तर आलेलो आहे मी पहिल्यांदाच इकडं या अपडेट घेण्यासाठी. तर चला थोडीशी बैला पण दाखवतो तुम्हाला. आणि अजून शर्यतीनं अड्ड्याला सुरुवात नाही झाली, तर थोड्या टायमामध्ये आपला व्हिडिओ पण येईल, नक्की बघा. आणि संपूर्ण दिवसभराचे अपडेट तुम्हाला नक्कीच भेटत राहतील. तर व्हिडिओला सपोर्ट करून शेअरसुद्धा करा. आपली मुंबईची घाटावरची जी पण बैला मी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे, बघा नक्की. मित्रांनो तुम्ही समोर बघू शकता शिरसवाडीची रायफल, ज्यांनी आताच आपल्या मानेरेगावचा पैलवान आहे रामभाऊ जोशी, या पैलवानच्या सोबत आता मिळून एक नंबर केला मागच्या मैदानामध्ये. आणि संपूर्ण टीम त्यांची बसली इथं. आणि इकडे या साईडला बघू शकता तुम्ही छोटा सुंदर जीवन ड्रायव्हर यांचा, जो खूप चांगली या वर्षाची त्याची एक कामगिरी आहे, त्याच्यात त्याचं नाव एक चर्चेत आहे. इकडे या साईडला बघू शकता तुम्ही शाहीर. नक्कीच मित्रांनो आनंदराव आप्पा यांचं नाव एक मोठा करणारा एक आज छोटासा बैल आहे. पण बैल बघा तुम्ही, बघितल्यानंतर तुम्हाला दिसेल छोटा, पण त्याचा पल इतका आहे ना, खूप चांगला पल आहे त्याला. आणि बघूया आजच्या मैदानामध्ये काय करतोय तो. मित्रांनो अखंड महाराष्ट्राला जो बैल बघायचा असतोय तो म्हणजे आपला घरनिकीचा राजा. तर बघू शकता तुम्ही समोर एकदम शांत स्वभावाचा बैल, इकडे सर्व मंडळी नाना पण बसलेले आहेत. आणि आज याचा पेहरा विशेष म्हणजे आपल्या मुंबईचा महान भारत केसरी हरण्या याच्यासोबत आहे. हरण्या पण आलेला आहे अड्ड्यामध्ये आणि राजा पण आलेला आहे. तुम्ही बघू शकता एम एम पेठ नाना यांचा राजा, जो दादा सरकार या दावणीला आपल्याला लवकरच बघायला भेटेल आहे त्यांच्याच दावणीला, पण मुंबईमध्ये नाही अजून आला तो. आणि लवकरच त्याची एंट्रीसुद्धा मुंबईमध्ये होणार आहे. आणि आज या जयंत केसरीमध्ये सुद्धा त्याची एंट्री झालेली आहे. आणि पैऱ्यामध्ये कोण आहे तो आपल्याला माहिती नाही, थोड्या टायमामध्ये माहिती पडेल जसं गटपालाला जाईल त्यावेळेला.